गंध अंजलीतील पुष्पांचा या सदरातलं पहिलं पुष्प आज अक्षयतृतीयेच्या निमित्ताने सादर करते. श्रीराम. श्रीरामवाडी, महात्मा गांधी रोड, म्हणजे पूर्वीचा हत्तीखाना रोड, नाशिक. जहागीरदारांच्या वाड्यात आमचं बालपण गेलं. चार भावंडांमध्ये मी पप्पांची जास्त लाडकी असं तेव्हा सगळे म्हणत असत. तेव्हा नाही पटलं, पण आता मला पटायला लागलं आहे ते. फार जीव होता हो त्यांचा माझ्यावर. अपेक्षाही होत्या माझ्याकडून त्यांच्या काही. मला म्हणायचे, अगं गायन, अभिनय, वक्तृत्व, काव्य करणं हे सगळं तुला जमतंय, तेव्हा हे सगळं कीर्तनात उपयोगी येतं. तू कीर्तन छान करू शकशील. खरं तर तू कीर्तनकारच हो. पण तेव्हा घरातील कोणाचाच कीर्तनाशी काहीही संबंध नसल्यामुळे ते वाक्य मी कधीच विसरून गेले होते. लग्नानंतर मी डोंबिवलीला आले आणि माझ्याकडे आलेले असताना माझ्या घरी पप्पांना देवाज्ञा झाली. खूप खूप क्लेश झाले, अपराधासारखंही वाटलं. मात्र तेव्हापासून वाटायला लागलं की खरंच आपणच त्यांचे जास्त लाडके होतो आणि म्हणूनच शेवटी माझ्याजवळ आले होते ते. कित्येक दिवस त्यांच्या सगळ्या आठवणी, त्यांनी केलेले लाड, त्यांचे एक एक वाक्य फेर धरून भोवती नाचत असत. काळ जसं जसा पुढे सरकत गेला तसं विरहाचा सल हळूहळू कमी होत गेला खरा. तुम्ही म्हणाल हे असं उड्या मारत मारत सा काय सांगते, पण या सगळ्याचा पुढे संदर्भ येणार आहे बरं का. माझा कीर्तनाशी संबंध का आणि कसा आला हे सांगते ना मी तुम्हाला. मी पंजाब नॅशनल बँकेत नोकरी करत होते. अशीच एकदा बँकेच्या कल्चरल प्रोग्राममध्ये शास्त्रीय संगीत गायनासाठी मी सोलापूरला गेले होते. मोठा ग्रुप होता, बरेच कार्यक्रम होते. पण मध्ये थोडासा वेळ काढून एक दिवस मी आणि माझी मैत्रीण तारा रघुराम सोलापूरहून पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेलो.
तेव्हा आत्तासारखी काही गर्दी नसायची. बराच वेळ विठ्ठलासमोर उभं राहायला मिळालं. आणि आणि एकदम ते पप्पांचं वाक्य माझ्यात कानात घुमलं हो. खरं म्हणजे तू कीर्तनकार हो. <laughs> या विठ्ठलाचं कीर्तनाशी अतूट नातं आहे आणि आत्ताच हे वाक्य ऐकू यावं. मी चपापले. डोळ्यातून घळघळा अश्रू व्हायला लागले. थरथरणारे हात जोडून मी विठोबाला म्हटलं, विसरले होते रे मी, पण पप्पांची खूप इच्छा होती मी कीर्तनकार व्हावं, तेव्हा एखादं तरी कीर्तन मला करायला मिळू दे. तेव्हाच विठ्ठलाने बहुतेक आशीर्वाद दिला असावा. झालं, आम्ही दोघी परत सोलापूरला आलो. नोकरीच्या नादात मी हे सगळं परत विसरूनही गेले होते. आणि दोन हजार साली बँकेमध्ये स्वेच्छानिवृत्तीची संधी आली. दहा वर्ष आधी नोकरी सोडायची आणि मग पुढे करायचं काय, किंवा आता तरी नोकरी कशाला करत बसायची, नेमका निर्णय घेता येत नव्हता. माझे मोठे दीर प्रख्यात ज्योतिषकार होते. त्यांना विचारलं तेव्हा आपल्या मिश्किल स्वभावानुसार ते म्हणाले, तू काहीही कर गं, नोकरी सोडलीस तरी आणि नाही सोडलीस तरी दोन्ही ठिकाणी तुझे पुढे चांगलीच संधी आहे तुला. आता श्रीखंड खायचं का गुलाबजाम खायचं आहे तूच ठरवायचं आहेस. झालं, काय करावं ते काही ठरत नव्हतं. एकदाचा हो नाही हो नाही हो नाही करत मी स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज बँकेत दिला. माझी मुलगी तेजल तेव्हा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करत होती बरं का, शिकत होती, पण तिने मला तेवीस डिसेंबर दोन हजार अगदी तारीख वारासह तू नोकरी सोडणार आहेस हे सांगितलेलं होतं. आणि अगदी बरोबर तिने सांगितलेल्या दिवशीच मला बँकेने निवृत्त केलं. पुढे काय करायचं ते काहीही ठरवलेलं नव्हतं. मग मी शास्त्रीय संगीताचे क्लासेस चालू केले. मग तेवढ्यात तेजलचं लग्न ठरलं, साखरपुडा झाला आणि एक दिवस एम ए म्युझिकसाठी मुंबई विद्यापीठात ॲडमिशन चालू अशी जाहिरात पेपरमध्ये पाहिली.
माझं संगीत विशारद शाळेत असतानाच पूर्ण झालेलं होतं आणि गाणं पुढे शिकायची खूप इच्छा होती माझी. तेजलचं लग्न अगदी जवळ येऊन ठेपलेलं होतं. मला आठवतंय, अहो घरात पाहुणे होते, पण तेजल मला म्हणाली, आई तू सांग सगळ्यांना मी लग्नाच्या खरेदीला जाते आणि ॲडमिशनसाठीची ऑडिशन देऊनच ये. <laughs> ते काम फत्ते झालं बरं का. ॲडमिशन मिळाली. चर्चगेटच्या बी रोडवरील मुंबई विद्यापीठाच्या संगीत विभागात माझं जाणं येणं चालू झालं. कैलासवासी नारायणराव बोडस म्हणजे आमच्या नानांकडून गाणं शिकणं म्हणजे केवळ स्वर्गीय आनंद होता. त्याही आठवणी सांगणार आहे मी नंतर. तेजलचं लग्न होऊन ती सासरी गेली, मात्र माझं गाणं परत चालू करूनच गेली बरं का. पुढे असेच एकदा दादरला विठ्ठल मंदिराच्या, दादरला डी एल वैद्य रोडवर विठ्ठल मंदिर आहे, तिथे माझ्या मोठ्या भाऊजींच्या पुस्तक प्रकाशनासाठी आम्ही गेलेलो असताना पहिल्या मजल्यावर कीर्तन वर्ग चालू आहेत अशी पाटी दिसली आणि माझे पाय नकळत संस्थेच्या कार्यालयाकडे वळले. तिथे जाऊन चौकशी केली. अहो, कीर्तनाचे वर्ग चालू होऊन दोन महिने होऊन गेले आहेत, आता कसा प्रवेश देणार असं ते लोक म्हणाले होते. पण पण तो वरती बसलेला आहे ना, सगळं बरोबर जुळवून आणत होता. खरं तर तेजलची एक मैत्रीण मधुरा उपाध्ये तेव्हा कीर्तन शिकत होती आणि तेजलचीही इच्छा होती कीर्तन शिकायची, पण तिचं ते राहूनच गेलं. लग्न होऊन ती सिंगापूरला गेलीसुद्धा होती. मला मात्र विशेष परवानगीने कीर्तन क्लासमध्ये प्रवेश मिळाला. आपण कोण ठरवणार हो, सगळं तोच जुळवून आणत असतो. आपण योगायोग म्हणतो त्याला, पण त्याच्या इच्छेने सगळं होत असतं हेच खरं. माझ्या पप्पांची इच्छा, विठ्ठलाचे आशीर्वाद आणि माझं नशीब सगळं जुळून आलं आणि तेवीस ऑगस्ट दोन हजारला माझं कीर्तन क्षेत्रात पदार्पण झालं. दादर येथील डी एल वैद्य मार्गावरील अखिल भारतीय कीर्तन संस्थेमध्ये कीर्तन शिकायला सुरुवात झाली. तिथे तीन वर्ष कैलासवासी श्रीधर भागवत गुरुजींचं मार्गदर्शन मिळणं केवढं भाग्याचं ठरलं ते पुढच्या भागात सांगते. हां, बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.